नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक इंद्रजित गुजर, राजेंद्र माने व स्मिता हुलवान यांचा भाजपमध्ये प्रवेश. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण. जालन्यामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांची गुन्हे आढावा बैठक. जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच सर्व शाखा प्रमुख उपस्थित. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव. फलटणमध्ये अल्पवयीन मुलीला मारहाण करून मनात लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याप्रकरणी अनिल आदिनाथ शिंदे व त्यांची पत्नी या दोघांविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत फलटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सुकन्या व बचत खात्यावर पैसे न भरता 11 खातेदारांच्या पासबुकवर पैसे भरल्याची खोटी नोंद करून 6,26,710 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वालूजच्या डाकपालावर मेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना नांदेड समृद्धी महामार्गात बाधित शेतकऱ्यांच्या रात्री उशिरापर्यंत रास्ता रोको. 8 ते 9 तास शेतकरी महिलांसह रस्त्यावर उतरले. मार्केटमधील पशुपक्ष्यांचे खाद्य विक्री दुकानाला रात्री 2च्या सुमारास लागली आग. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल. या आगीत दुकानातील सामानाचे मोठं नुकसान. पुण्यातील कोर्टाच्या नव्या इमारतीवरील चौथ्या मजल्यावर उडी मारून वयस्कर व्यक्तीची आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास सुरू. अंबरनाथमध्ये निवृत्त जीएसटी अधिकाऱ्याची 45 लाखांची फसवणूक. बोगस ट्रेडिंग कंपन्यांमध्ये गुंतवले पैसे, पोलिसांकडून तक्रार दाखल. धुळे येथील ज्ञानेश्वर गिरासे या शेतकऱ्यांनी औष्णिक प्रकल्पाचा उर्वरित मोबदला मिळावा म्हणून टॉवरवर चढून आंदोलन केलं. वेळोवेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले तरी अटी शर्तीच्या खरेदीचा भंग होत असल्याने आंदोलन. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल मक्याची आवक वाढल्याने मक्याला 1000 रुपयांपासून 1800 रुपयांपर्यंत भाव भेटत आहे. सोलापूर सायबर पोलिसांनी फौजदार असल्याचं सांगून 8 तरुणींना मॅट्रिमोनियल ॲपवर फसवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपी वैभव नारकर याला अटक करून पुढील तपास सुरू आहे. सत्तेसाठी धर्मांध लोकांच्या मांडीला मांडी लावून बसणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट धर्मनिरपेक्ष होऊ शकत नाही असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. पुणे जिल्ह्यात बिबट्यांची संख्या 800हून अधिक झाल्याचं समोर आलंय. परिणामी पाळीव प्राण्यांसह माणसांवरही हल्ल्यांची मालिका वाढली आहे. या पार्श्वभूमीवर शिरूरचे खासदार अमोल कोल्हे आक्रमक झालेत. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपासह आणखी 2 पेट्रोल पंपावर दरोड्यात पोलिसांनी 5 संशयित घेतले ताब्यात. पोलिसांची धडाकेबाज कारवाई सुरू. 3 वर्षीय कविता लहानू गांगड या बालिकेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू. बिबट्याने उचलत नेत केलं भक्ष्य. मृतदेह उसाच्या शेतात सुमारे 300 मीटर अंतरावर आढळला. दिवाळीच्या मोक्यावर यंदा नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता वाढल्याने मिठाईऐवजी सुक्या मेवाला पसंती दिली जात आहे. यामुळे यंदा नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठी उलाढाल पाहायला मिळते.
बुलढाणा जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकत्र येत आपल्या हक्काच्या भावासाठी जोरदार आवाज उठवला. अंजनगाव बोर्ड क्षेत्रातील केळीला बुरहानपूर रावेर बोर्डाप्रमाणे दर देण्याची मागणी केली आहे. अजित पवार आज पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असताना शहरातील अतिक्रमण आणि फुटपाथवरील अनधिकृत वाहने तातडीने हटवण्याचे सक्त निर्देश दिले. आमची वाहनं असली तरी काढा, पण आजच झालं पाहिजे असं दादा म्हणाले. मतदार यादी एकमेकांवर ढकलून चालणार नाही. निवडणूक आयोगाने नैतिकता दाखवण्याची गरज आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सगळे एकत्र येत असतील तर गैर काय, सुप्रिया सुळेंचा सवाल. मिरज म्हैसाळ रस्त्यावरील टोल नाक्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तरुणास अटक. पिस्तूल, काडतूस असा 50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. नाशिकमध्ये आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक ते त्र्यंबकेश्वर या महामार्गाच्या विस्तारीकरणाच्या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. मात्र या कामाला स्थानिक नागरिकांनी मोठा विरोध दर्शवलाय. भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये 800 शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान. राज्य सरकारने भरती न केल्यास शाळा बंद पडण्याचा इशारा. धुळे येथील खलाणे बसस्थानकात भीषण अपघात. हायवा गाडी बसच्या प्रवाशांवर आदळल्याने 2 ठार, 2 गंभीर जखमी.